आज मी हिंडायला जातोय तर जायचा आजचा प्लॅन आहे असा, काय हनुमान पॉईंटला जायचा होता. तर हे पहा हनुमान पॉईंटचा रस्ता इकडून आहे, तर हे रस्त्याला जसा जायला लागेल आपल्याला. हो रस्ता आहे, पाणी तर बराच पडतोय आज, फार जोरात पूर पण आलाय ह्या रस्त्याला पण. तर हे पहा इकडून मागून गाडी येते, डेपोत जात आहे, ते डेपोच्या जवळूनच रस्ता आहे. ही पहा गाडी आली, काही डेपोत गाडी जाल, गाडी आता जाते ती गेली डेपोत. तो तिकडे डेपो ह्या गाड्या लावलेल्या आहेत त्या, गेले गाडी डेपोत. आपल्याला आता जायचं आहे. हे पहा पाणी बराच पडत, मी सत्रीन बॅग पुढं घेतला आहे. ओ पहा मागून पण ह्या तिकडे अख्खे इकडं पाणी आहे. इकडं गाडीवर माणसं फार जात नाहीत आता. हे पहा गाड्या घेऊन हिंडत आहेत तिकडून पण, ह्या धुकट पण फार पडलं आहे तिकडून. या व इकडं आता कंचे रस्त्याला जायचा, हां हे रस्त्याला जाऊ. इकडून रस्ता लवकर लवकर, इकडून चिखोल पण हवा तो पाय तिकडे धुकट बराच पडला हवा, राजवाडा दिसत नाही. इकडे बाथरूम का काय नवीन बांधाय घेतली, तिकडे टावर पण आहे, जुना बिल्डिंग, याच्या चढायचा नाही हो बिहवात आहे, चिकन बिकन हवा फुटेल मुडेल आहे ना ते. हे इकडं देऊळ आहे हनुमान पॉईंटचा, याच्यावर नावावरच ते दिला आहे, काट्या मारुती मंदिर आहे. हो याच्या इकडून मस्त आता आपल्याला जायला लागेल. तिकडं खालतं रस्ता आहे तिकडं, या पाहायला असा गोल गोल मस्त. अरे हो वहळ फार मोठी नदी ही आहे. व पूर पहा किती, यातल्या मासं बिसं धरायला पाहिजेत होतं, पागीर नाही आणला नाही तर धरतू मासं. हो पहा घोडा, काय रे घोड्याचा सेफ्टी नाही दिसत आहे, पाय ना अशी येडी पोशी टाकला सेफ्टी, मस्त होता घोडा तर टाकला सेफ्टी मोडून. इकडं खालते रस्ता आहे, धुकट पहा तो राजवाडा दिसत नाही तिकडून राजवाड्याच्या तिकडं नुसता धुकट. आणि ह्या इकडं पहा रे किती होईन शेता भरली, ह्या गाडी पण जातं ह्या धवळा धवळा तिकडे अख्खे इकडं पाणी न पाणी होई, तांबडा तांबडा अख्खे इकडे दिसत. आणि ह्या धुकट नुसता पडलाय अख्खे इकडं, ह्या धुकट आणि त्याच्यातच पाणी येतं. हे पहा पाणी राजवाड्याच्या इकडं आता धुकट जरा कमी झाला, हळूहळू आता कमी होतं आणि मागून लगेच येतच ना. हे इकडं पण पाणी धुकट पहा ना, होय डोंगर दिसतच नाही तिकडचं, हा धुकट नसा टच होऊन जातं ढगालं आपल्याला ते ढगा. पाणी चालूच आहे ना, कमी जरा होतं आणि लगेच मागून जोरातच येतो ना. हे धुकटातच पाणी राहतो ना मागहून, तर धुकट आला का मागून जर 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 पाणी आला का त्याच्यातच मग मोठा पाणी येतो. अजून जर जर तिकडं धुकट यायला सुरुवात झाली. घोडा आणि त्याच्या मागून हा देऊळ, आणि इकडं देवळाच्या जवळच ह्या तिकडून मागून टपरे आहेत आणि त्याच्यात मकं भुजून खायला मस्त पावसाळ्यात गारगार. पहा पाणी पडतोय, मी अजून छत्री बंद नाही करत, असा पाणी पडत होतं पाय मागून अजून धुकट आला. हो राजवाडा दिसतो आखा धवळाच, तर पाणी पडत होतं आखा मोबाईलच्या कॅमेऱ्यावर पण.
पहा अजून मगाशी बेस दिसत होता, अजून ह्या धुकट यायला सुरुवात झालाय. हे पहा पाणी कसा पडत, पायपान लागून पण गळत थेंब थेंब. मस्त घोडा होता बिचारा, त्याच्या शेपटी एखाद्याने मोडून टाकला. येड करत पोसे. पहा लोका मस्त त्यांच्या कुटुंबासोबत आली हिंडायला. पहा कशी मस्ती करत नाहीत, रेनकोट घालून पाण्याचा आनंद. एठ पहा कसं फोटोशूट चाललाय. इकडे कोणत्या दोघां बसली दपूनच राहिली. पहा मग अशी होती मस्ती करत होती. पा पाणी तुंबलाय त्याच्यात पहा एकमेकावर रेनकोट घालून भिजवत येन. ते तिकडे फोटो बिटो काढत पोशांनी शेपाटली नाखी फोटो काढत ती पाणी उडवत होती ते. आता पहा मागवून हो नाव आय लव जव्हार. पावसाळ्यात पाहायला फार येते ना, पाणी आज बराच आहे जोरात. इकडं पण धुकट हो, इथून पहा किती मोठा वहळ वाहतोय आणि अख्खा बुडला. तिकडे घर आहे तर दिसत पण नाही. आणि इकडून भारतीय विद्यापीठ, के व्ही हायस्कूलच्या तिकडचा भाग, तिकडं पण हो धुकट. हो मागहून हो इकडं ताडाच्या मातीचे इकडचा डोंगर, भारतीय विद्यापीठ दिसत आहे. ह्या ताडाच्या मातीचे तिकडं हो गाव आहे का नाही, पूर बराच आला आहे. के व्ही हायस्कूलचा भाग, भारतीय विद्यापीठ. हो इकडून अजून वतवडा डोंगर तर नाही दिसत. इकडं अजून आली लोक फोटो पाडाय दुसरी. इकडून पहा हे असा गर्दी फार करत आहे. आठच फोटो पडाय येतील आणि काय जास्त आठच फोटो पाडलं काय. इकडं आमच्याकडं पाणी पडलं आहे, शेतात तुंबले. दोघां कधीच नाही बसले, हालत पण नाही. गारठेल तर नाही ना. इकडं आलं शेपाटले, अजून आले इकडं. असा मस्त दुरून पहा ना कसा धुकट पाणी पडतो, धुकट निघतो. नाव पण मस्त दिसत, पण ती फोडून टाकली हेसकत येत आली का ती नाव राहत ते हेसकत येत, पट्टी हेसकतील. आरमध्ये काय बरं दिसत, आरमध्ये घुसून पाहू काय रे हो वहळसा दिसतो. वहळ वाहतो ताड्याच्या मातीच्या गावाचा तिकडचा. आता पाहू दुसरे अक्षरात काय दिसत. हो एच आहे, एच मध्ये काय दिसत, वतवड्या डोंगर तर नाही दिसत, तो वहळच दिसतोय. इकडं धुकट वहळ. आता इकडं परत जाऊ तिकडं देवळाच्या तिकडं, इकडं हिंडलो तर देवळाच्या तिकडून हिंडून पाहू राजवाडा दिसला तर तो पाय दिसतोय जरा जर धुकट होता तर नाही बेस मग दिस. नुसता पाणी पडत होतं, कॅमेऱ्यात शिरत पाणी सगळा झाकट झाकट. टपऱ्या मुक्केवाले आहेत. हे पहा मक भुजून भुजून देतेत, त्याला लिंबू लावून मस्त गरम गरम देते. भिजे राहणं का गरम गरम खायला. हो राजवाडा झूम करून दाखवतो. हो पाणी बराच पडतो, मग अशी बेस दिस पण नाही झाकट झाकट. तर जरा जवळ जाऊन हे कोपरेला टोकापासून बरं दिसील तर.
आ, पाणी चालूच आहे, कमी होतच नाही. इकडे वहळा वाहून वाहून होई शेता अख्खी भरली, शेताला पाणी न पाणी. कावणी पण आता जरा एक दिसला. हे पहा पाणी पडलं अजून हे कॅमेरेवर, हे झाकट झाकायला कोपरेलं काळा दिसत भाग असा ना. तिकडे धुकट आणि इकडं वहळा वाहून वाहून अख्खे भरून गेले पाण्याकडे. हे नुसतं पाणी पडला आलाच वारा येतो, त्याच्यात पाणी पडत अख्खा झाकण जातं, कॅमेरेवर पडत, मग त्याच्यामुळं कॅमेऱ्यात बेशी येत नाही, झाकटच दिसत जसा काय धुकट. हे अजून एक थेंब पडला. आता इकडून दुसरे याच्यात जरा झूम करून दाखवतो तुम्हाला. ओ पहा वहळ वाहतो इकडं. हो आमच्या इकडे रस्ता जातो हो बेहडेचा वाकान, त्या गाडी चढत वाकानात, बेहडेच्या वाकानातच. एक वर्षी तर हा अख्खा आमचा बेहडेचा वाकान वाहन येईल. ओ राजवाडा, ओ पहा मी सत्री घेन पुढच्या कॅमेऱ्यात काढत नाही, पण हो झाकटच दिसत, वर तर पा पाणी पडत नुसतं, पुढच्या कॅमेऱ्यात पण पाणी शिरलं आहे. तर हे बेस दिशा पण आहे. सत्री घेतली आता खाल तरी हे पाणी चालूच आहे. आणि तिकडं वहळा मागवून शेता बिता भरेल ती सगळी दिसत आहे, अख्खा तुडुंब भरेल आहे. ओ आता देवळाच्या इकडून आता आपले परत घरी जाऊ. ही नदी मोठी, हे नदीचं नाव नाही माहीत आहे. आता हे श्री काट्या मारुती मंदिर आधी बारीक होता, आता मस्त बनवला मोठा, आता लोकांना दपायला यायचे.